नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर चिव काय आज शाळेत गेले नाही, हाफडे होता म्हणून, आहे का नाही? तर मी आज 5 वाजल्यापासून जागीच आहे. रात्री खाल्लं, मग पोट बिघडलं, पोट लय दुखतंय, तिचं बी दुखत होतं, माझं बी. तर आता बघा, मी साधंच आपलं बटर आणि चाय खाते आणि खिचडी भात बनवते पटकेने. दिदी गेली आज शाळेमध्ये, लवकर उठलेलो म्हणून थोडा वेळ झोपली आणि मग उठली, कपडे, भांडी, पाणी सगळं केलं. आता जेवण बनवायचं म्हणजे निवांत वाईट झोपील मी. रात्री लय लवकर उठलेली, 5लाच उठून बसले. बरं वाटत नव्हतं म्हणून ताप आल्यागत वाटतं आतल्यात. नाही बरं वाटलं, दवाखान्यात जाऊन येऊ. तर या सर्वांनी नाश्ता करायला. तर बघा, आता चिव कांदा कापते, पटकेने भात बनवून घेते. बघा.
जोरों से धड़कता है किसी और की छत पे क्यों
एवढं बनवते, त्यांचा टीव्हीचा आवाज काही कमी होत नाही. तर या सर्वांनी चाय प्यायला. झोपलेले दिवसभर, तर आता बरं वाटायला लागलं तर खायला बसले. चाय बनवलाय, हिने आणले बिस्किट, तिला नाही आणले, तिनं खाल्लेलं मग अशी तरी बी आणले होय. असं बांधून घेते, खूप गरम होत आहे असं बांधायला. गरम होत आहे का थंडी लागते तीच कळाना. त्यांनी तब्येतच डाऊन व्हायला लागली आहे नुसती. आणि अंगाने दुखायला लागलं. आज तर पोटच दुखत होतं सकाळपासून. मी तर 5 वाजल्यापासून उठलेली, पोट दुखत होतं म्हणून. 6 वाजता बाई झोपली, मग 9ला उठली, पाणी, कपडे, भांडी, जेवण केलं, जेवले आणि परत झोपली. तेव्हा जरा बरं वाटायला लागलं, माहिती आहे का? मग आता काहीतरी खाते, बरं वाटेल. ते म्हणतात मटण आपण शनिवारचं शनिवारचं आम्ही मटणच खात नाही. त्यांना कळतच नाही त्याला काय करायचं. ड्रायव्हरांना आमच्या ना मटणच लागतं. काय करू, ड्रायव्हरांनाच नाही, ड्रायव्हरच्या पोरींना बी मटण लागतं. हावर आहेत मटणाला.
मी नाही खात.
ही सोडली ना तर ही लय हावर आहे मटणाला आमची, माहिती आहे का?
लहानपणापासून सवय लागली तर.
मला नाही दिलं तरी चालतं, माझं काय एवढं नसतं.
माझं बी एवढं नसतं.
असं होय, म्हणून पप्पाला म्हणते चालतंय. चला, या सर्वांनी चहा प्यायला. ना खरंच ना हे दुखतंय लय. त्यातनं दातामध्ये दाढमध्ये हे झाले ना, तर अजून दुखायला लागले.
मला बोंबील लागते.
झोप यायला लागली. चल बाई, झुंबा क्लासला जायचं, जेवण लवकर काहीतरी आणून दे. मी वाशाट बनवणार नाही आता सांगते.
मी बी कुठं बनवते.
पटापटा स्वयंपाक करते आणि झुंबाला जाते. आज तर मूड पण नाही जायचा, जायला लागलं. सर्व ते सुट्ट्या नाही घ्यायच्या सारख्या.
नाही खायचं, नो प्रॉब्लेम आता.
आपल्या देवाला चालत नाही रविवारचं म्हणून. तर बघा, आता स्वयंपाक करायला
लाखो आनंदित महिलांची स्वाभिमानी
वांगी आणले, ती भरीत बनवायचं म्हणतात पुरी.
आघाडी निवडूया.
पटापटा बनवायचं.
निविया सॉफ्ट का नॉन ग्रीजी फॉर्मूला मॉइश्चराइज करे और बनाए मॉर्निंग जैसा।
रिमोट कुठे ठेवलाय? आवाज.
सॉफ्ट और फ्रेश.
म्हणलं वांग्याचं भरीत बनवते आणि बटाटा आणि वांगी थोडं कालवून बनवते. भात बनवला आहे सकाळी बनवलेला भात आणि डाळ मिक्स खिचडी भात, कारण की शनिवारचं आम्ही तेच बनवतो. संध्याकाळचं मी ह्यांना नाही आवडत, ह्यांचं लय नखरं असते ते, म्हणून मग पांढरा भात बनवला आहे. पटापटा बनवून घेते. 7 वाजले की उरकते पटापटा. चालले आता झुंबा क्लासला, उशीर झाला आहे जरा. बघा आता घरी आली आहे, मला घाम फुटायला लागले नुसतं करताना. आता जेवायला बसतो पटापटा. तर या सर्वांनी जेवायला. ही अजून लोळतेत आमची गाडी, जागी आहे, झोपली नाही.